नमस्कार, मी सुमन, सुमन्स मॅजिकमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला नवरात्रीसाठी उपवासाच्या अनारशा दाखवणार आहे. अशा अनारशा तुम्ही 9 दिवस अशा करून ठेवू शकतात आणि भरपूर दिवस या टिकतात आणि खायलाही अगदी तांदळाच्या अनारशांसारख्याच लागतात. तुम्हाला कळणार सुद्धा नाही की ह्या आपण भगरीच्या अनारशा केलेल्या आहे. तर खायला तर खूपच अप्रतिम लागतात. तर त्यासाठी तुम्ही माझा पूर्ण व्हिडिओ बघा. तर त्यासाठी इथे मी 1 वाटी भगर घेतली आहे. तर 1 वाटी भगरीच्या आपण ह्या बनवणार आहे. तर भगरीला कोणी वरीचे तांदूळ सुद्धा म्हणतात. तर याला आपल्याला आता स्वच्छ 2 ते 3 पाण्याने धुवून घ्यायचं आहे आणि त्यानंतर यामध्ये आपल्याला भरपूर पाणी टाकायचं आहे. तर 1 वाटी मी भगर घेतली आहे ना, तर तिथे मी 2 वाट्या पाणी टाकणार आहे. आणि आपल्याला हे एक रात्र आणि एक दिवस मी भिजवलेले आहे. तुम्ही रात्रभर पण भिजवू शकता, तुमच्याकडे जसा वेळ असेल तसा. तर बघा आता एक रात्र आणि मी सकाळी आणि रात्री भिजत घातले होते आणि सकाळी धुतले आणि मग नंतर पंख्याखाली सुकत ठेवले आहे. जर उन्हाळा असेल तर तुम्ही रात्रभर भिजत ठेवले तरी चालेल. आणि याला स्वच्छ धुवून आपल्याला एका चाळणीत गाळून घ्यायचे आहे, व्यवस्थित पाणी गाळून घ्यायचं आणि त्यानंतर आपल्याला हे पंख्याखाली सुकत ठेवायचे आहे. जर उन्हाळा असेल तर तुम्ही 2 ते 3 तासात सुकवू शकता, पण आता पावसाळा असल्यामुळे आपल्याला रात्रभर पंख्याखाली सुकवायचं आहे. तर अशा प्रकारे बघा, रात्रभर मी पंख्याखाली सुकवल्यानंतर अशा प्रकारे कोरडी झाली आहे आपली भगर. आणि आता त्यासाठी मी इथे 1 चमचा साबुदाणा घेतला आहे आणि तो मी भाजून घेतला आहे. आणि त्याच वाटीने मी इथे पाऊण वाटी पण गूळ घेतलेला आहे. आणि आता हे सर्व आपल्याला मिक्सरला दळून घ्यायचे आहे, पण त्याआधी आपल्याला भगर घ्यायचे आहे. तर गुळाच्या ऐवजी तुम्ही साखरसुद्धा वापरू शकता. तर आता एका मिक्सरच्या भांड्याला आपण आधी ही भगर आणि साबुदाणा एकत्र दळून घेऊ. एकदम बारीक पीठ करून घ्यायचं, त्याच्यात कण्या राहिल्या नाही पाहिजे. जर तुमचं बारीक नाही झालं तर तुम्ही एकदम चाळणीने असं गाळून घेऊ शकता. तर माझं मिक्सरलाच एकदम असं बारीक पीठ झालेलं आहे, तर मला चाळणीची गरज वाटली नाही. तुम्हाला चाळावं वाटलं असेल तर तुम्ही चाळून घ्या पीठ व्यवस्थित. आणि त्यामध्येच आता आपण हा गूळ आहे ना तो टाकून घेऊ, म्हणजे सर्व पीठ आणि गूळ एकजीव होईल. हाताने व्यवस्थित होत नाही ना, म्हणून मिक्सरमध्येच टाकायचा. आणि त्यामध्ये आपल्याला 1 चमचा गावरान तूप टाकायचं आहे. तर बघा अशा प्रकारे आपलं असं हे पीठ तयार झालं आहे ओलसर. आता हे तुम्ही 8 ते 10 दिवस सुद्धा ठेवू शकता, भरपूर दिवस हे पीठ टिकतं. जर तुम्हाला कधीही करावे वाटलं तेव्हा तुम्ही असं पीठ करू शकता. तर मी 2 दिवस असं भिजत ठेवलं आणि आता ते अनारसे करायला घेतलेलं आहे. तर अशा प्रकारे आता हे पीठ झालेलं आहे आपल्याला. आता आपण थोडे याचे करून घेऊ आणि बाकीचे आपल्याला जसे लागले असे तसे मी करून घेणार आहे. तुम्ही ताजे ताजे पण करू शकता किंवा एकदम सर्व पण करून ठेवू शकता, पण गरम गरम खायला हे चांगले लागतात ना, म्हणून थोडे थोडे करून खाल्ले तरी चांगले. आणि त्यासाठी आपल्याला मी अर्धी केळी घेतली आहे, जशी लागल तशी आपल्याला यामध्ये टाकायची आहे.
किंवा त्याऐवजी तुम्ही दूध किंवा तूपसुद्धा पाणीसुद्धा वापरू शकता. आणि त्यासाठी मी ते पांढरे तीळ घेतले आहे. जर तुम्ही उपवासाला खात असाल तर टाका, त्याला लावा किंवा तुम्ही खसखससुद्धा लावू शकता जर उपवासाला चालत असेल तर, किंवा तसेही करू शकता. नाही काही लावलं तरीही चांगलेच होतात, फक्त आपण दिसायला चांगले दिसावे म्हणून आपण तीळ किंवा खसखस लावतो. तर अशा प्रकारे थोडी थोडी केळीचा तुकडा घालून आपल्याला हे पीठ व्यवस्थित असं मळून घ्यायचं आहे. आणि जर तुमचं पीठ जर बिघडलं, तुमच्या अनारशा जर फुटल्या तर तुम्ही यामध्ये साबुदाणा भाजून आणि एकदम बारीक पीठ करून टाका, म्हणजे तुमचे अनारसे बिलकुल फुटणार नाही. तर बघा अशा प्रकारे आता मी हे पीठ मळून घेतलं आहे. अशा प्रकारे आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे आणि तिळामध्ये आपल्याला बुडवून हे तळून घ्यायचं आहे. जितकं पाहिजे तितके तुम्ही पातळ असे करून घ्या, खूप जास्त पातळ पण नाही आणि खूप जास्त जाड पण नाही. अशा प्रकारे आपल्याला हे करून घ्यायचं आहे. आणि जी तिळाची बाजू आहे ना ती आपल्याला वरतून ठेवायची आहे तळताना. तर इथे मी तुपातच तळणार आहे, तुम्हाला तेलात हवे असेल तर तुम्ही तेलात सुद्धा तळू शकता. तर बघा अशा प्रकारे आपल्याला हे तुपात तीळ वरती करून टाकायचे आहे आणि अशा प्रकारे वरतून थोडं थोडं तूप त्याच्यावर टाकायचं, म्हणजे अनारशी छान अशी फुलल्या जाते आणि दोन्ही बाजूनी छान तळल्या जाते. आपल्याला ही एकाच बाजूनी तळायची आहे, दोन्ही बाजूनी तळण्याची सुद्धा गरज पडत नाही. तर बघा अशा प्रकारे मीडियम गॅसवर आपल्याला हे अनारसे तळून घ्यायचे आहे, जास्त फास्ट गॅस ठेवायचा नाही. तर मी आता तुम्हाला दुसरे पण अनारसे तळून दाखवते आणि खूप झटपट असे हे अनारसे तयार होतात. अशा प्रकारे तुम्ही नवरात्रीमध्ये असे 9 दिवस असं पीठ जर बनवून ठेवलं ना, कधी तुम्ही ताजे ताजे करून खाऊ शकता किंवा करून जर ठेवले तर तुम्ही काही जरी तिखट खाता त्यावेळेस असे अनारसे तुम्ही खाऊ शकता. तर सर्व अनारसे आपले अशा प्रकारे तळून झालेले आहे. तर बघा दिसायलाही खूप छान दिसत आहे आणि खुसखुशीत पण खूप झालेले आहे. अगदी तुम्हाला वाटणार सुद्धा नाही का हे आपण भगरीच्या पिठापासून केलेले आहे. आणि जाळी सुद्धा खूप सुंदर आलेली आहे. मी खूप पातळ केली आहे तरी पण छान असे फुगले आहे आणि बघा किती कुरकुरीत पण झालेले आहे, एकदम खुसखुशीत आपले अनारसे हे तयार झाले आहे. तरी ह्या नवरात्रीमध्ये अनारसे असे नक्की करून बघा आणि 9 दिवस आरामशीर खा. आणि त्यासाठी तुम्ही माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you. Video आवडल्याबद्दल चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you.